श्री गणेश शारदांबा दत्तात्रेयभ्यो नमः. ओम आदित्यै नमः. ओम. नमस्कार. जेव्हापासून मी ज्योतिष शिकवत आहे तेव्हापासून दर बॅचमध्ये किमान सुरुवातीच्या वर्षांमध्ये जे ऍडमिशन घेतात त्यातल्या प्रत्येक बॅचमध्ये काही जण तरी असे असतात की हा प्रश्न विचारतात की ज्योतिष आणि फलज्योतिष यामध्ये नक्की फरक काय आहे. अर्थातच हा प्रश्न अत्यंत व्हॅलिड आहे, म्हणून बऱ्याच जणांसाठी या प्रश्नाचं उत्तर घेऊन येत आहे. फक्त या विषयाकडे वळण्यापूर्वी एक सूचना. ज्यांना ज्योतिष अत्यंत मुळापासून शिकायचं आहे, अगदी अबकडपासून शिकायचं आहे, त्यांच्यासाठी नऊ महिन्यांचे ज्योतिष अभ्यास वर्ग येत्या सोळा जून दोन हजार चोवीस पासून दर रविवारी सुरू होत आहेत. त्याचप्रमाणे जे ज्योतिष शिकले आहेत पण फलित करणं अवघड जातं त्यांच्यासाठी संपूर्णतः फलितावर, फलिताच्या तंत्रांवर आणि चारशेहून अधिक कुंडल्या सोडवण्यावर लक्ष केंद्रित केलेले असे वर्ष दोनचे वर्गही सोळा जून दोन हजार चोवीस पासून सुरू होत आहेत. तर ज्यांना कोणाला ऍडमिशन घ्यायची आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबर्सवर संपर्क साधावा ही विनंती. आता मूळ विषयाकडे. प्रश्न हा आहे की ज्योतिष आणि फलज्योतिष यामध्ये मूलभूत फरक काय? आता पूर्वीच्या काळाची कल्पना करा की तेव्हा आकाश किंवा रात्रीचं आभाळ कसं दिसत असेल. अर्थातच आता शहरांमधनं ते दिसतं तसं धुरकट किंवा ठराविक तारे दिसणारं असं नसणार. लख्ख ताऱ्यांनी भरलेलं, लुकलुकणारे तारे किंवा मंदसे तेजाळणारे ग्रह यांनी ते आकाश सबंधपणे व्यापलेलं असणार. त्या काळी माणूस जेव्हा संपूर्णतः निसर्गामध्ये राहत होता त्यावेळेला रोजच आकाशाचं निरीक्षण त्याच्याकडनं केलं गेलेलं असणार. साहजिकच आहे की त्या काळ्या अभिन्न आकाशामध्ये जे तारे उगवतात, मावळतात, पुन्हा उगवतात, पुन्हा मावळतात, त्यांच्या भ्रमणावरून, चलनवलनावरून त्या काळच्या माणसाच्या एक गोष्ट निश्चित लक्षात आलेली असेल, ती म्हणजे की ह्या ग्रहांच्या, ताऱ्यांच्या किंवा चंद्रसूर्याच्या चलनामध्ये एक नियमितता असते, एक ठराविक पॅटर्न असतो. हा पॅटर्न ज्या वेळेला त्याच्या लक्षात आलेला असेल तेव्हा काळ मोजण्याची कॉन्सेप्ट त्याच्या मनामध्ये घर करू लागली असेल. कसं ते आपण अगदी सोप्या उदाहरणाने पाहूया की सूर्य रोज एका विशिष्ट दिशेला उगवतो, मग नंतर डोक्यावर येतो आणि बरोबर त्याच्या विरुद्ध दिशेला तो मावळतो. मग काही काळानंतर पुन्हा काल जिथे उगवला तिथेच उगवतो, हे त्याच्या लक्षात आलेलं असेल. मग कालांतराने कदाचित त्याच्या त्याच्या त्यावेळेच्या भाषेत त्यांनी या काळाला दिवस हे नाव दिलं असेल.
किंवा चंद्र एकदा पूर्ण दिसला की तिथून कमी कमी होत जाऊन अजिबात दिसेनासा होईपर्यंत असे पंधरा दिवस जातात. कदाचित या काळाला त्याने पक्ष म्हटलं असेल. त्याचप्रमाणे एकदा तो दिसेनासा झाला की पुन्हा तो वाढत वाढत जातो आणि एक दिवशी पूर्ण दिसायला लागतो. यालाही कदाचित त्यांनी पक्ष म्हटलं असेल. आणि मग पूर्ण दिसायला दिसल्यापासून पुन्हा एकदा पूर्ण दिसेपर्यंतच्या काळाला कदाचित त्यांनी महिना म्हटलं असेल. किंवा असंच एखादं वेगळं ऑब्झर्वेशन त्याला लक्षात आलं असेल, ते म्हणजे एखाद्या विशिष्ट ताऱ्याजवळ जेव्हा चंद्र दिसतो, त्या ताऱ्यांच्या पॅटर्न्स जवळ चंद्र दिसतो, त्यानंतर तो पुढे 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 जात किंवा बॅकग्राऊंड बदलत बदलत पुन्हा एकदा त्या विशिष्ट पॅटर्न जवळ येतो. या काळाला महिना जातो हे त्याच्या लक्षात आलेलं असेल. किंवा आणखीन थोडंसं त्याचं निरीक्षण खोलवर गेल्यावर त्याला हे लक्षात आलं असेल की सूर्य हा पूर्वेला उगवतो तेव्हा एका विशिष्ट बिंदूपाशी समजा उगवतो, की धरून चाला तो ज्या झोपडीत राहत असेल किंवा जी ज्या गुहेत राहत असेल तिथून एखादं दूरवर एखादं पर्वताचं टोक किंवा झाड असेल, त्या झाडापाशी सूर्य एकदा उगवला की दुसऱ्या दिवसापासून तो थोडासा डावीकडे किंवा कदाचित थोडासा उजवीकडे म्हणजेच उत्तरेकडे दक्षिणेकडे जाऊन उगवतो दररोज, हे त्याच्या लक्षात आलं असेल. मात्र बरोबर एक वर्षभरानंतर त्या झाडाजवळ जिथे तो एक वर्षापूर्वी उगवला होता तिथेच बरोबर उगवतो. मग कदाचित ह्या काळाला त्याने वर्ष म्हटलं असेल. अशाच प्रकारे सूक्ष्म ते स्थूल किंवा व्यापक अशी कालगणना करायला माणूस शिकला असेल. साधं बघा ना, की गुरु जेव्हा एखाद्या ताऱ्याजवळ दिसतो त्या ताऱ्याजवळ बरोबर बारा वर्षांनी येतो. कदाचित हेही त्याच्या लक्षात आलं असेल. त्याला कदाचित त्याच्या भाषेत त्याने तप असं नाव दिलं असेल. सांगायचा मुद्दा हा की हे जे ग्रह तारे भ्रमण करतात, चलनवलन करतात, त्याच्यावरून माणूस सगळ्यात आधी काळ मोजायला शिकला असेल. मग अर्थातच भरती ओहोटीची गणितं त्यामध्ये आली, तिथीची गणितं त्यामध्ये आली आणि इतर अनेक प्रकारची गणितं त्यामध्ये आली की ज्याचा मासेमारी लोक जसे तिथींचा वापर करतात त्या प्रकारे अनेक वेगवेगळ्या बाजूंनी व्यक्तीने त्याच्या मानवाने त्याच्या आयुष्यात वापर केला असेल. कारण काळ मोजणं आणि त्याचा दैनंदिन आयुष्यात असणारा फायदा हा त्याच्या लक्षात आलेला असेल. म्हणजेच सांगायचा मुद्दा हा आहे की ग्रह तारे जे आकाशात दिसतात त्यांच्या चलनवलनावरून काळ मोजण्याचं साधन म्हणून ह्या शास्त्राचा त्याने वापर केला असावा. त्याला आपण ज्योतिष म्हणतो. कारण शेवटी ज्योतिष हा शब्द ज्योतिष हा शब्द द्युती या शब्दापासून बनलेला आहे. अर्थात त्याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ फार पूर्वी बनवलेला आहेच की आकाशात चमचमणारी किंवा चकाकणारी तेजाळणारी वस्तू म्हणजेच ग्रहतारे थोडक्यात, त्यांच्या भ्रमणावरून जे काही मोजलं जातं ते शास्त्र म्हणजे ज्योतिष. याचाच अर्थ मोजण्यासाठी गणित यायला हवं. आणि हे जे ज्योतिष आहे त्याच्यामध्ये संपूर्णतः गणिताचा भाग येतो. किंबहुना जगाला गणिताची जी देणगी मिळालेली आहे ती आपण म्हणतो भारतीयांनी दिली, भारतीयांनी दिली, पण भारतीयांनी या ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून दिली हे अनेकांना ठाऊक नसते. आता हे अशा प्रकारे ज्योतिष विकसित होता होताच मानवाच्या हेही लक्षात आलं असेल की आकाशात एखादी विशिष्ट ग्रहस्थिती दिसली की पृथ्वीवर विशिष्ट प्रकारच्या घटना काही काही ठिकाणी घडतात. त्याचे रिपिटेटिव्ह पॅटर्न्स त्याच्या लक्षात आल्यावर त्याच्या हे लक्षात आलेलं असेल की पृथ्वीवर घडणाऱ्या घटना आणि आकाशातली ग्रहस्थिती याच्यात काही ताळमेळ असतो. किंबहुना नुसत्याच मोठ्या प्रमाणावर घडणाऱ्या घटना नव्हे, तर एखाद्या व्यक्तीच्या जन्मवेळची ग्रहस्थिती आणि तिच्या आयुष्यात पुढे येणाऱ्या घटना यांच्यातही काही साधर्म्य किंवा ताळमेळ दिसून येतो. मग हे जे सततचं निरीक्षण अनेक ऋषीमुनींनी त्यांच्या विलक्षण प्रज्ञेच्या आधारे, ऑब्झर्वेशन्सच्या आधारे केलं, डॉक्युमेंट करून ठेवलं, त्याचा पाठपुरावा पिढ्यानपिढ्या घेतला गेला, त्याच्या आधारावर या निरीक्षणातून आणि आणि त्याला भारतीय तत्वज्ञानाच्या विचारसरणीची जोड देऊन ते फलित सांगण्याचं किंवा भाकीत करण्याचं शास्त्र रचलं गेलं ज्योतिषाच्या आधारे. त्याला नाव दिलं गेलं फलज्योतिष. कारण फल याचा अर्थ काही फलित, काहीतरी घडामोड घडणार आहे त्याचं भाकीत. त्यामुळे मग यातूनच पुढे मग ग्रहांची कारकत्व, राशींची कारकत्व, ताऱ्यांची कारकत्व, नक्षत्रांची कारकत्व ही निश्चित केली गेली. कारण अमुक एका गोष्टीवर अमुक एखाद्या ग्रहाचा अंमल दिसतो किंवा इन्फ्लुअन्स त्याच्या स्थितीचा दिसून येतो, हे यांच्या लक्षात आलं, मानवाच्या लक्षात आलं. म्हणजेच गणितीय भाग विशेष करून असलेलं ते ज्योतिषशास्त्र जेव्हा फलितासाठी किंवा भाकितासाठी वापरलं जातं तेव्हा त्याचं फलज्योतिष बनतं. त्यामुळे आधुनिक वैज्ञानिकांचा जो आक्षेप असतो तो ह्या ज्योतिषशास्त्राला नसतो, कारण त्यात गणित आहे. पण त्याच्या आधारे जे फल वर्तवलं जातं ते सब्जेक्टिव्ह असल्यामुळे त्याच्यावर त्यांचा आक्षेप असतो. अर्थात आत्ता तो मुद्दा बाजूला ठेवूया. तर या ज्योतिषात किंवा फलज्योतिषामध्ये मुख्यतः तीन विभाग पडतात, ते म्हणजे सिद्धांत, संहिता आणि होरा. ह्यातला हा जो सिद्धांत भाग आहे हा मुख्यत्वे ज्योतिष किंवा गणिताचा भाग आहे, कारण याच्यामध्ये अंकगणित येतं, याच्यामध्ये बीजगणित येतं, ग्रहांच्या गती, ग्रहांच्या स्थिती यांचं गणित येतं आणि त्यावरून कालमापन कसं करायचं ते संपूर्णतः यात नोंदवलेलं आहे. आणि म्हणून तुमच्यापैकी अनेकांनी सूर्य सिद्धांत हा ज्योतिर्गणितीय ग्रंथाबद्दल तुम्ही ऐकलेलं असेल, तो ह्या सिद्धांतांपैकी आहे. त्याच्या व्यतिरिक्त फलज्योतिषाच्या अंगाने जाणारे असे दोन विभाग ज्योतिषाचे पडतात, त्यांना म्हणतात संहिता आणि होरा. ह्यातली ही जी संहिता आहे किंवा संहिता विभाग जो आहे त्याच्यामध्ये ग्रहस्थितीचे, ग्रहांच्या भ्रमणांचे, राष्ट्रांवर होणारे परिणाम, जगावर होणारे परिणाम, ज्याला ज्योतिषीय भाषेमध्ये आपण मेदिनीय ज्योतिष असं म्हणतो, याचा विचार आणि अर्थात इतर काही विद्यांचा विचार केलेला आहे.
आणि जे सर्वसामान्य व्यक्तीच्या जास्ती करून परिचयाला असतं ज्योतिष, म्हणजेच व्यक्तिगत जीवनावर होणारे ग्रहस्थितीचे परिणाम किंवा व्यक्तीच्या आयुष्यातील संभाव्य घटना, तिची सुख दुःख, तिच्यावर होणारे काळाचे परिणाम ह्यांचा आडाखा किंवा ह्यांचा अंदाज ज्या शास्त्रामध्ये बांधला जातो त्याला म्हणतात होरा. त्यामुळे सर्वसामान्यतः म्हणून आपण जे व्यक्तिगत ज्योतिष पाहतो किंवा फलज्योतिष पाहतो त्याला खरं तर होराशास्त्र म्हणतात. आणि म्हणून महर्षी पराशरांनी सुद्धा बृहत पाराशर होराशास्त्र नावाचा ग्रंथ लिहिला, जो व्यक्तिगत जीवनाशी अधिक निगडीत आहे. आलं लक्षात? तर सांगायचा मुद्दा हा आहे की फल ज्योतिष आणि फलज्योतिष यांच्यामध्ये मूलभूत फरक हा आहे. अर्थात याच्यावर बराच उहापोह की ज्योतिष निर्माण कसं झालं, त्याचा काय संबंध असतो व्यक्तीच्या आयुष्याशी, याच्यावर बराच उहापोह मी फलज्योतिषाचा संपूर्ण अभ्यासक्रम खंड एक मध्ये केलेला आहे. तुमच्यापैकी खूप जणांना ती प्रकरणं फार आवडलेली आहेत, याचीही मला जाणीव आहे, तुमच्या पत्रांमधनं ते कळतं मला किंवा व्हॉट्सअप मेसेजेसमधनं, अभिप्रायांमधनं. तर thank you so much. पुन्हा एकदा ज्यांना नवीन अभ्यास वर्ग मग ते अगदी बेसिक पासून सुरू होणारे असो किंवा संपूर्णतः ऍडव्हान्स फलितावर लक्ष केंद्रित केलेलं असो, ते जॉईन करायचे आहेत. सोळा जून दोन हजार चोवीस पासून हे वर्ग सुरू होत आहेत. नऊ महिन्यांसाठी हे वर्ग असतील आणि अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीने पण संपूर्णतः अनुभूतीचा पाया घेऊन आपण मुळापासून ज्योतिष शिकणार आहोत आणि पुढे विकसित करत नेणार आहोत. तर ज्यांना कोणाला ऍडमिशन घ्यायचे आहे त्यांनी आवर्जून या वर्गांना ऍडमिशन घ्या. या चॅनलवरचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांचीही हे व्हिडिओ शेअर करा, ही माझी नम्र विनंती. Thank you so much. Shriram.